सोलापूर शहरात 12,000 बेशिस्त वाहनचालकांना पोलिसांची नोटीस. सोलापूर शहरात रस्त्यावरून वाहन चालवताना वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर वाहतूक पोलिसांकडून कारवाईचा बडगा उगारला आहे. 12,000 बेशिस्त वाहन चालकांना वाहतूक पोलिसांनी नोटिसा पाठवल्या आहेत. त्यांना आता 14 डिसेंबरला होणाऱ्या लोक अदालतीत उपस्थित राहून दंडाची रक्कम भरावी लागणार आहे. यामध्ये 7,000 बेशिस्त वाहनधारकांना कोर्टाने समन्स बजावला असून 400 चालकांचे वॉरंट काढण्यात आले आहेत.
आपण दररोज वाहतूक जे वाहन चालक आहे यांच्यावरती ऑनलाईन दंडाची आकारणी करतो, पण बरेचसे जे वाहनधारक आहेत ते दंड भरत नाही. जे लोक दंड भरत नाहीत त्यांच्यासाठी आपण न्यायालयामध्ये खटले भरतो. न्यायालयात खटले गेल्यावर त्याच्यावरती समन्स निघत असतात. ते समन्स आल्या प्राप्त झाल्यावरती ते दंडाचे आपण भरले पाहिजे, पण तरीही काही लोक भरत नाही, त्याच्यानंतर वॉरंट काढले जातात. असे एक 400 वॉरंट आपण आता काढलेले आहेत, पैकी 160 लोकांनी आतापर्यंत पैसे भरलेले आहेत. आणि सगळ्या लोकांना हेच आपण आवाहन करू इच्छितो की आपण शक्यतो वाहतुकीची नियमाचं पालन करावं, जेणेकरून दंडाची आकारणीच आपल्यावरती होणार नाही. आणि जर आपण तशा प्रकारची काही चूक केली असेल तर आपल्यावरती दंडाची आकारणी झाली असेल तर आपण ते त्वरित भरावे. आणि जर एखाद्या वाहनावरती चुकीचा दंड जर असं वाटत असेल आपल्याला तर त्यावरती आपण एक ग्रीव्हन्स म्हणून आपण अर्ज सुद्धा करू शकता आमच्या ऑफिसला. तो जर चुकीचा दंड असेल तर तो रद्द करण्याची तरतूदसुद्धा आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी वाहतूक नियमांचं पालन करावं आणि सगळ्या शहरवासियांना सहकार्य करावं आणि पोलीस डिपार्टमेंटला सहकार्य करावं.
Bureau report, Maharashtra crime spot news, Solapur.